giftdeed किंवा बक्षीसपत्र आपण ज्याला म्हणतो ते एकदा केल्यावरती रद्द करता येऊ शकतं का? ऑफकोर्स करता येऊ शकतं, पण त्यासाठी ते करताना तशी थोडीशी काळजी घ्यावी लागते. जनरली giftdeed करताना प्रॉपर्टीचं वर्णन किंवा ती प्रॉपर्टी तुम्ही कोणाला देताय, तुमचं इंटेन्शन काय आहे त्यामागचं, या गोष्टी मेन्शन करतो आपण गिफ्ट डीडमध्ये. पण भविष्यामध्ये त्या व्यक्तीसोबत जिला तुम्ही गिफ्ट देताय तिच्यासोबत तर तुमचा वाद निर्माण झाला तर ते गिफ्ट केल्याचा तुम्हाला पश्चात्ताप होऊ शकतो. मग अशा वेळेला आधीच जर थोडीशी काळजी घेतली तर पुढे पश्चात्तापाची वेळ येणार नाही. त्यासाठी काय करायचं तर giftdeed करतानाच त्याच्यामध्ये असा क्लॉज टाकायचा किंवा एखादी कंडिशन टाकायची. म्हणजे समजा एखाद्या सिनियर सिटीजननी त्याच्या मुलाला किंवा मुलीला एखादी प्रॉपर्टी गिफ्ट म्हणून दिली तर त्या गिफ्ट डीडमध्ये असा क्लॉज टाकू शकतात की जर आयुष्यभर या मुलीने माझा सांभाळ केला तरच ही प्रॉपर्टी तिच्या नावे राहील, जर तिने माझा सांभाळ केला नाही तर हे गिफ्ट रद्द होईल. अशा प्रकारच्या ट्रान्सफर्सना कंडिशनल ट्रान्सफर्स म्हणतात, जे की पूर्णपणे लीगल आहे, पण तुम्ही जी कंडिशन टाकताय ती इनव्हॅलिड, इलिगल, वॉइड किंवा इम्पॉसिबल नसावी एवढी काळजी मात्र घ्या. आणि अशाच लीगल कॉन्टेंटसाठी माझ्या पेजला फॉलो करायला विसरू नका.